Maharashtra सरकारनं गोवंश हत्याबंदी कायदा लागू केल्यानंतर पहिल्या दोन दिवसात गावोगावी जल्लोष झाला, पण त्या कायद्याचा आता सुपरहिट दुष्परिणाम जाणवू लागला आहे. गावकऱ्यांना त्यावेळेस वाटलं आता देशी गाईचं सोनं होईल, दुधाच्या नद्या वाहतील आणि गोवंश रक्षणामुळे आपल्याला थेट स्वर्गलाभ होईल. पण काही महिन्यातच शेतकऱ्यांच्या या डोक्यावरचा हा आशीर्वाद खरं तर शाप ठरला आहे. कारण आता वळूची फ्री डिलिव्हरी व्हायला लागली. म्हणजे संकरित गाईचा वळू म्हणजे शेतकऱ्यासाठी एकदम नकोसा प्रवासी. ना त्याचा बैल म्हणून उपयोग, ना दूध द्यायची क्षमता. आधी त्याचं काहीतरी मोल होतं, कुरेशी समाज त्याला विकत घ्यायचा, शेतकऱ्याला पाचशे ते पाच हजारापर्यंत पैसे मिळायचे. पण कायद्यामुळे तोही बाजार गायब झाला. त्यात रस्त्यावरती अडवू लागल्यामुळं आणि कारवाई होऊ लागल्यामुळं कुरेशींनी पण तो धंदा सोडला. त्यामुळे आता हे वळू मोफत मिळतात. आता लोक सोडून द्यायला लागलेत, पण शेतकऱ्याला, कारण त्यांना खायला प्यायला द्यायचं, सांभाळायचं आणि शेवटी रस्त्यावर सोडायचं. जणू सरकारनं वळूंची फ्री डिलिव्हरी योजना सुरू केली असंच दिसतंय. तथाकथित गोरक्षक आता कायद्याच्या नावाखाली नवा धंदा करू लागलेत. शेतकरी आपल्या गायीची किंवा वळूची वाहतूक करत असेल तर गोरक्षक चौकशीसाठी हजर. विचारतात जणू कायदेशीर परवाना घेऊन वळूला फिरायला नेले का? संकरित गायीची कत्तल थांबवायची म्हणून हा कायदा आहे खरं तर, पण गोरक्षकांना देशी विदेशी काहीही कळत नाही. त्यांचं काम फक्त अडवणं आणि त्रास देणं. पूर्वी जे वळू कत्तलखान्यात जायचे ते आता कोणी खरेदी करत नाही. त्यामुळे शहरात गावात मोकाट वळूंचा बँड वाजायला लागला आहे. रस्त्यावर स्कूटर काढली तर मागून वळू धावतो, सायकलवर जा डोकं डोकं खातो. शेतात तर वळू मोफत मशागत करून जातात, पण मशागत म्हणजे उद्ध्वस्त करून जातात. गाय म्हणजे लक्ष्मी असं सांगणाऱ्या कायद्यामुळं प्रत्यक्षात गायीची संख्या कमी व्हायला लागली आहे. शेतकरी आता विचार करतो, देशी गाय सांभाळू पण संकरित नको, कारण तिचा वळू नको. परिणामी गोट्यात गाय कमी आणि रस्त्यावर मोकाट जनावरं जास्त होतील. आता कायद्यात बदल करण्याची गरज आहे. गोवंश हत्याबंदी कायदा न म्हणता देशी गोवंश हत्याबंदी कायदा असा वापर करा, म्हणजे लाल कंधारी, देवणी, खिलार गायी या देशी गायी देशी जाती वाचतील आणि शेतकऱ्यांची डोकेदुखी देखील कमी होईल. संकरित गायींना कायद्याबाहेर काढा, कारण त्यांना या कायद्याच्या कक्षेतून काढलं तर शेतकऱ्याचा व्यापार परत सुरू होईल आणि सरकारचा उद्देश देखील साध्य होईल. आणि गोरक्षकांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. देशी आणि संकरित याचा फरक शिकवणं अनिवार्य आहे, नाहीतर ते प्रत्येक वळू पाहून सुपर हिरो मोडमध्ये जातील. प्रश्न शेवटी एक एक उरला आहे उरला आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना उपजीविका महत्त्वाची आहे का शेतकऱ्यांसाठी कायद्याच्या नावाखालचं ढोंग? खरं तर गोवंश हत्याबंदी कायदा लागू करताना शेतकऱ्यांच्या या गोष्टी का विचारात घेतल्या नाहीत बरं? आता त्याचे दुष्परिणाम दिसू लागले आहेत.